नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आमदार बालाजी किणीकर यांच्यातर्फे व शिवसेना अंबरनाथ शहरच्या वतीने महाशिवरात्रीच्या सणाला अंबरनाथच्या शिवमंदिर येथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी प्रसादाचं वाटप व ताक वाटप करण्यात आलं. अंबरनाथचं शिवमंदिर हे प्राचीन शिवमंदिर असल्यानं महाशिवरात्रीच्या महोत्सवाला एक जत्रेचं स्वरूप या मंदिराभोवती असतं. खूप लांबून भाविक भक्तगण दर्शनासाठी येत असतात व त्या भाविकांच्या सेवेसाठी अंबरनाथ शिवसेना आमदार बालाजी किणीकर यांच्यातर्फे व शिवसेना अंबरनाथ शहराच्या वतीने भाविकांना प्रसाद व ताक वाटप करण्यात आलं. दर्शनासाठी खूपच लांब रांगा लागलेल्या असतात. भाविक भक्तांच्या या दिवशी उपवास असतो. तसेच उन्हाचा तडाखाही पाहता भाविकांच्या सेवेसाठी आमदार बालाजी किणीकर यांच्या वतीने प्रसाद व ताक यांचं वाटप करण्यात आलं. Bureau report, the Discovery TV News.
आज आमच्या शिवमंदिरची महाशिवरात्रीनिमित्त वर्षानुवर्षी ही जत्रा या ठिकाणी या दिवशी असते आणि सर्व भाविक आनंदाने या ठिकाणी शिवमंदिरचं दर्शन घेऊन ह्या जत्रेचा आनंद घेत असतात. मी सर्व भाविकांना, भक्तांना मी महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज योगायोग महाशिवरात्री आणि महिला दिन एकाच दिवस आहे, त्यामुळे तमाम माझ्या माता भगिनी महिलांनाही या आजच्या महिला दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कल्याण जिल्हाचे खासदार डॉक्टर सुनीता शिंदे व आमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने इथे एक प्रसादाचा वाटप व ताक वाटप नागरिकांच्या वतीने करण्यात आलेले आहे. सर्व भाविकांचे मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
जागतिक महिला दिवस आहे, त्यानिमित्त पण महिलांना
जागतिक महिला दिनाबद्दल सर्व महिलांना, माझ्या माता महिलांना मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.